आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
शासन पूरग्रस्तांच्या पाठीशी ठाम, सर्वतोपरी मदत मिळणार, विश्वतेज देशमुख यांची पूरग्रस्त गावांना भेटी देत नागरिकांनी साधला संवाद. सतत पडणारा पाऊस आणि कोयना व धोम धरणातून सोडण्यात येणाऱ्या पाण्यामुळे कृष्णा नदीने पाण्याचे पात्र सोडलं आहे. त्यामुळे पलूस तालुक्यातील कृष्णा नदीकाठच्या गावात पूर परिस्थिती आणि भीतीचं वातावरण निर्माण झालं. या परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेता विश्व संग्राम फाउंडेशन संस्थापक विश्वतेज संग्राम देशमुख यांनी ब्रह्मनाळ, खटाव, चोपडेवाडी, भिलवडी या कृष्णा नदीकाठच्या गावांना भेटी देत पुराची पाहणी करत ग्रामस्थांना घाबरून न जाता सावधगिरी बाळगून काळजी घेण्याचं आवाहन करत धीर दिला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील, सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्राम देशमुख यांनी पूरग्रस्तांना सर्वतोपरी मदत करण्याचं आश्वासन दिलं असून शासन पूरग्रस्तांच्या पाठीशी ठाम असल्याचे विश्वतेज संग्राम देशमुख यांनी सांगितलं. यावेळी देशमुख यांनी प्रांत अधिकारी रणजित भोसले यांच्यासह सर्व अधिकाऱ्यांशी संपर्क साधत आवश्यक ती खबरदारी घेत योग्य त्या उपाययोजना करण्याच्या सूचना दिल्या.